राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवस उजाडला, बायको दोन पोरं आणि बाळासाहेब बाहेर जरा दिवस सहा वाजताच चक्कर मारून बाहेरून आला जरा, आणि गुरांना पाणी पाजलं, सोडली, सो जागा बदलली. जसा त्यांनी सात वाजल्या साडेसात वाजल्या सात वाजता घरात प्रवेश केला, बायको वैशाली, अरे वैशे उठ ना, चूल पेटव. अरे वैशे उठ, पाणी तापायला ठेव. वैशे तुला सांगितलं त्याला कळत नाही का, तू उठ, चहा करून दे. बायको गोधाडे घेऊन झोपलेली, जागी झाली आणि म्हणते, अगं I I I I my आईबापानी माझ्या वाटोळं करून टाकलं माझं फार. असला निकरट मायाचा नवरा माया पडदा पदरात बांधलाय. मला मूतखड्याचा त्रास आहे, मला लय त्रास होतोय आणि हा काय सोनोग्राफी करायला न्यायना. हा अरे तू रे डायरेक्ट बायको येते. अरे म्हणला जाऊ आपण. नाही नाही म्हणली तो आजच जायचा आपल्याला, हा नाही तर मी उठणार नाही आणि काहीच नाही, जात असेल येत असाल तर बघा. म्हणला एस टीने जाऊ आपण, नको काळजी करू तू, गाडीचा गोठाळा आहे एवढा लांब, इथं आपल्या गावात काय दवाखाना नाही, आपण चाळीस गावला जाऊ दवाखान्यात. नाही नाही म्हणा, किती एम एमचा खडा आहे ते मला बघायचा आहे आणि मला ते ऑपरेशन करायचं नाही तर मग फोडून घ्यायचं आहे, पण मला दवाखान्यात न्या, नाही तर मी काय उठणार नाही, काय नाही काय नाही. अकरा वाजता दहा अकरा वाजेपर्यंत वाट बघणार आहे आणि माझ्या भावाला फोन करणार आहे आणि माहेर निघून जाणार आहे आणि तुमचा प्रपंच आणि लखलाभ तुम्हाला. आईला म्हणला बायकोनी तर लय वैताग दिलाय भाऊ, आता काय करावं. म्हणला जातो भाऊ आता, गड्या तुम्हाला माहिती आहे कसं आहे, लय तुटुस्तवर ताणायचं नसतं. हा आणि बायकोही आईला हिने जर चार चौका सांगितले की लय डोडा होईल म्हणला आपली. आणि दोन चार दिवस झालं हाणली बी होती म्या, कारण ती संध्याकाळीच प्यायचं, तुम्हाला सांगतो कचून प्यायचा गडी, हिला नेलंच पाहिजे नाही तर ही सगळीकडे बोबाटा करून टाकीन. म्हणून ते उठला, म्हणला उरक म्हणतोय ना तुला, आपलं चपात्या कर, बट्ट्याची भाजी कर, आपण जाऊ. जाऊ म्हणलं की येणे पाटकून गोदाळ बाजूला काढलं वैशिनी, पाटकून गोदाळ बाजूला काढलं की लगेच पाटकून उरकलं, स्वतःचं चूल पेटावलं, पान तापवलं, आंघोळ करून दिली, पोरांना आंघोळ्या घातल्या, तिने चिया ठेवला, चपात्या लाटाय घातल्या, काना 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 कणिक मळली, बट्ट्यात चटणी केली, तिकडं बटाटे शिजून झालं, जेवाय सगळ्यांना घातलं. अकरा वाजले भाऊ, लगे बग्गीनी उठली, चला म्हणले आता बरं चल भाऊ म्हणला. ही जोडपं त्या गावावरून आलं भाऊ चाळीसगावला, घटना आहे जिल्हा नाशिक आणि नांदगाव तालुक्यातली. चाळीसगावला आले, चाळीसगाव जवळ होतं त्यांना, तिथं आले, सोनोग्राफी केली, रिपोर्ट निघाला. दुसरं कशाने तरी पोट दुखत असं, खडा बिडा काही नाही तुम्हाला, म्हणजे मुतखडा काय नाही म्हणलं डॉक्टर.
म्हणला तू माझं फुकाट दीड एक हजार रुपये घालवलं, मला आहे का तुला काय भाया, आपण लय दुखतंय हो, असं तसं. आणि तेवढ्यात त्यांच्याच गावातला एक तरुण, त्याच्या ओळखीचा, त्याचा सक्का चुलत भाऊ मोटरसायकलवर तिथं आला. आणि त्या तरुणाचं नाव आहे राघव. राघव आला, म्हणलं अरे राघ्या थांब. म्हणला मग सोनोग्राफीला आलतो आम्ही, पण काय हा मला दुखत होतं वाटतं वहिनीचं. हा म्हणला पण आता काय आमचं डॉक्टर म्हणला खडेबिडं काय नाही, मला माझं काम आहे जरा, मला सेतूला जायचं. सेतू म्हणजे पंचायत समितीचा एक भाग असतो, तिथं कागदपत्र काढले जातात, बाव बावबंदकीचा किडा जिरवायसाठी असा असतो. मग ते बी काढतात, आपण बी काढायची आणि खेळत बसायचं, वकील कोर्ट मोठं करायचं, जीव जाऊन परपंच गेला म्हणायचं. हा लय राधायला लागलं. मग ते म्हणला थांब, हिला देऊ बसून आपण वहिनीला. एक वाजता त्यांनी दिलं तिला बसून एस टीने परत गावाकडं बरं का. मला गावात उतर, हा म्हणली थांब आम्ही येतो संध्याकाळी. राघू म्हणजे चोच मारला हळूहळू. चोच कशाची? दोन क्वार्टर, एकट्याला काय डोसत नाही, दोन क्वार्टर दोघं जण, चाकणा पाणी बिनी ओके, बिल पाचशे, जाऊ द्या गाडी. हा त्यांचा असं असतं कार्यक्रम. ती काय कोणाला सुट्टी नाही, मीटर चालवतो लगेच चाकणाचं एवढं मध्ये आधी मला सोडा आणि सोड्याचं लगेच बिसलरी सहा रुपयाची वीसला पाचशेचा आकडा होतोच दोन क्वार्टर म्हणलं की. बसला वा ते बाळासाहेब. म्हणला बा साहेब काय नाही इथं, चला आपण बसून येऊ आता. ह्या राग्यानी ह्या बाळासाहेब राजाराम पावसे वय वर्ष पस्तीस याला एवढी कच्चून दारू पाजली की गाडीवर बसताना एक चप्पल गळून पडायची ह्या बाळासाहेबाची. म्हणला तू चपला बिपला पिशवीत मी घेतो, तू बस तू बस. बसला, मुंडकं वर खांद्यावर टाकलं राघ्याच्या, मला धर मला धर, याला आवळलं. आता हे राग आहे वय वर्षे चोवीसशे फक्त, विषय लय गण आहे. तिथून ती गाडी निघाली, बरोबर अंधार पडला, साडेसहा सात वाजल्या होत्या. आणि ही गाडी कोंदगाव त्या हायवेपासून कोंदगावच्या शिवारामध्ये आली. थोडा अंधार पडला होता. पुढं पूल होता, एस टीचा एक बारकं बांधलेलं असतं बघा, एक लाख दीड लाखाचं असं ती स्लॅबचं, एस टीला लोकांना थांबायला एस टी महामंडळाने सरकारी. तिथं आतमध्ये फक्त ही मुरून बसलेली ही बाई, अंधार पडायच्या टायमाला कोण वैशी, ती गावाकडे गेलीच नाही, तिथं बसलेली. तिथं जाऊन त्यांनी गाडी साईडला लावली, त्याच्या खाली उतारला. याला तर नीट उभं राहता येईना, उभं राहता येईना, खाली उतारला, त्यांनी जोरात बाळासाहेबाला ढकलून दिला, असा धक्का मारला, ती खाली पडलं. दारू पेल्यावर माणसाची ताकद सत्तर ऐंशी टक्के निघून बॅलन्सच सापडत नाही. हा त्याला ताकदही राहत नाही, त्याला बॅलन्सही सापडत नाही, आणि जी क्रिया पुढं घडती त्याला पाच सहा सेकंद लेट कळती मेंदूला, ध्यानात ठेवा.
पडलं बुवा खाली. ती खाली पडलं की वैशीने असा पदर खोसला, त्याचीच बायको ह्या बाळासाहेबाची खोसला, त्याच्या जवळ गेली आणि ते आपलं उतानं पडलेलं बिंबी पोट उघडं पडलेलं, कारण शर्ट वर जातो ना असा पडल्यावर त्या पोटावर ब्लेड पानने चरा चरा कापायला सुरुवात केली. तुम्हाला सांगतो इतकं आता नवं ब्लेड पान मारल्यावर काय लागतंय मारत त्याला, इतकं घुसायचं आतमध्ये, त्याचे फार आतडे बाहेर निघाले, ती वराडतंय आराडतंय. वराडल्यावर ह्या जो त्याचा चुलत भाऊ आहे राघ्या, राघ्याला वाटलं आईला आपण काही बघते का काय, कुणी काय लोचा होतोय का. मागं गेला इकडे तिकडे बघितलं, एवढा दगड आणला बा, दोनदा त्याच्या डोक्यात घातला, त्या कवटीचा चेंदामेदा करून टाकला. एका धीरानी आणि एका वहिनीनी. आता ह्या वैशीचं वय आहे एकोणतीस वर्षाचं, हाही चोवीस वर्षाचा, या दोघांनी मिळून त्याला मारला. तिथं ते गार झालं की ही गाडी बसली, गावापासून जिथं राहत होते त्या गावाच्या शिवाला तिला सोडलं. हां, आणि तो गेला निघून त्याच्या घरी. ही पाय पाय आली, कारण कोणी दिसाय नको की एक दोघं एकत्र होते म्हणून. तारीख उजाडली अठरा जून दोन हजार चोवीस, सॉरी अठरा जूनचाच हा प्रकार आहे. अकरा बारा वाजता तिथे गाडी पडलेली तिथं, ती बघितल्या कोणतरी पोलिसांना फोन केला की बाबा असं अशी एक बॉडी इथं पडलेली आहे, माणूस मारून टाकलाय बॉ, अशी दिसतंय असं, पोटच्याला आताडे बाहेर आलेली, फार बेकार पण कंडिशन. आता ही Kondgaon sorry Nandgaon police station त्या ठिकाणी तालुका पोलीस स्टेशनला याची तक्रार मिळाल्यावर पोलीस जीप आली तिथं. पोलिसांनी बघता क्षणी ओळखलं की हा मर्डर आहे, कारण दार दार वस्त्रांनी कापलेलं आहे, आत्महत्या काय अशी करत नाही कुणी. बरं असू द्या. त्याची गाडी नंबर ती आता काय डिजिटल चेक केला, लगेच पत्ता बित्ता खापून निघाला तिथं. चला म्हणले बॉडीचा पंचनामा करायला बॉडीची ओळख पटवणं गरजेचं आहे, नंबर ओळख तर पटले पण ती व्यक्ती तीच आहे का ते आपण चेक करू. साडेबारा एक वाजता तर गाडी ह्या बायाच्या घरी डायरेक्ट बाळासाहेब राजाराम पावसे. वैशीने पोलीस बघितली दचाकलीच ना जरा. पोलिसाच्या टीममध्ये दोन सिनियर अधिकारी होते, हा त्यांना अनुभव असतो, त्यांनी ओळखलं. बाई म्हणलं तुझा मिस्टर कुठे आहे? नाही ती तिकडे गेल्यात, आम्ही गेलतो बघायला सोनोग्राफी करायला, मला पाठवून दिलं बघा, आणि ते मागच थांबल्यात, अजून कसं येणार काय नाही, लय उशीर झाला आहे आता, एवढा उशीर करत नाही होते. जरा चाचारली, जरा त्यांनी ओळखलं की काहीतरी संशयास्पद आहे. हां ठीक आहे ठीक आहे. पाच मिनिटात ती डिटेन झाली बाई, की तिला हे प्रश्न विचारायचे तिला काय बोलता येणार. मग महिला पोलीस दोन दोघी जण होत्या, त्यांना उचला उचला म्हणलं की उचली, हां आहे ह्या कपड्यानिशी. पोरा बाळाला शेजाऱ्याला सांगितलं लक्ष द्या, तिथं भाऊ बाप कोण आला त्याला फोन करा आणि ते पोरं त्यांच्या ताब्यात द्या. उचलली गाडीत बसा चौकशीसाठी.
गाडीच्या खाली नाही उतरून दिली, तुम्हाला सांगतो. रस्त्यातच तिने सांगितलं अजून कोणी का मारला. डायरेक्ट पोलीस प्रश्न विचारतात. अशा वेळेस पोलीस कधी कधी ढगात गोळ्या मारावं लागतात, कारण त्यांना खरं काढून घ्यायचं असतं. ह्या हे जे नांदगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी उत्तम कामगिरी केली, तिने तर त्या ठोक्याचं नाव सांगितलं बाबा, त्याला उचलला. हा त्याला उचलला, स्प्लेंडर लावून टाकली. हा म्हणजे लावावंच लागते ती, लाव लावली साठी त्याला उचलला. काय विषय बा नेमका? आणि मग खरं बाहेर आलं, निघालं. आता हा जो बाळासाहेब राजाराम पावसे हा माणूस काम करायचा, पण दारू पिऊन यायचा. त्या दारूचं व्यसन त्याला लागलं आणि तो कमी पिईन का काय म्हणून हा त्याला पाजायचा हा राघ्या. कारण हा जो राघू आहे त्याचा सक्का चुलत भाऊ. आत्ताशे बी चुलत भाऊ म्हणलं ना तुम्ही महाराष्ट्रात चेक करून बघा, महाभारतापासून चालू आहे हा चुलत भाऊ म्हणलं की पक्का वैरी तुम्हाला सांगतो. हा तो तोंडावर किती गोड बोलून द्या, पण तुमच्या प्रपंचावर त्याचं लक्ष असतं. कसं आ, काय करतो, पाईपलाईन करतोय का, बोर घेतोय का, हा बरोबर ठीक आहे, आयला लय मागे पण घेतोय का, बरं बरं बरं. पाणी जर नाही लागलं आईला लय वाईट झालं, लगेच गाठ घ्यायला येणार. आणि पाणी जर लागलं आठ दिवस गाठ घेणार, त्याला त्रास झालेला असतो. ती एकांतात जाऊन तोंड जोडून घेतो. तुम्हाला सांगतो, अयो त्याचं किती चांगलं होणार आणि माझं कसं करणार, मी बी बोर घेतो. हे याला म्हणतात चुलत भाऊ पक्का वैरी. त्याला म्हणला तू काम कर. हा जो राग आहे, राग आहे त्या बाळासाहेबबरोबर दारू प्यायचा, आणि त्याचं कारण होतं राग्या बिगर लागण्याचा होता तुंबल्याला पिवर. त्याचं ह्या वैशाली उद्यान होतं. हा वैशाली दिसायला उचीपुरी आणि गुबगुबीत बाई, कबुतरावानी. हा आईला म्हणला ही कबूतर माझ्या जाळ्यात का बस पडन बा. तुम्हाला सांगतो दुनिया लय संस्कार बिस्कार ही सोडून पुढं चाललेली आहे आता. हा मी आजही देवाचा एपिसोड टाकला की पाच सात हजार लोक बघत्यात, आणि बाई नाचावली की पन्नास हजार बघत्यात. मला माझ्या डोक्यावरून जायला लागलो, काय सांगू तुम्हाला आता माझं दुःख. शी म्हणला ही कबूतर आपल्या जाळ्यात पडलं पाहिजे बाबा. मग कबूतर पाडण्यासाठी त्याच्या आकलीप्रमाणे जे तो काम करतो. हा त्यांनी आधी बाळासाहेब ही केला, बाळासाहेबाला फुल एवढा पाजायचा की त्याला धरून न्यायला लावा लागायचं घरी. हा दंडाला धरून, दंडाला धरून नेलं की येईन एका बाजून धरायचं, त्याने एका बाजून धरायचं, वहिनी वहिनी म्हणून, आणि तिची सांत्वन करायची. त्या बाळासाहेबाच्या डोक्यात यांनी अशी गोष्ट घातली की जरा बायको ध्यान ठेव बरं का वहिनीवर. म्हणला का रं काय झालं? नाही म्हणला न तुला न सांगता दुसऱ्याच्या रानात कामाला ती इचरून जाते का? हां तो माणूस आहे तुला माहिती आहे ना, त्या सख्याच्या कामाला गेले ते सख्याचं रेकॉर्ड खराब आहे, बाया धरतो तो, तुला माहिती आहे ना. मग ते सख्याच्या कामाला काय लावायचं, बघ बघ जपून राहा, माझं सांगणं काम आहे. याच्या डोक्यात बसलं पेल्या पी पेल्या माणसाचं दिमाग आऊट आला की त्यांनी चा दफा दफा हाणायचं, आणि ते झोपला की यांनी त्या सांत्वन करायचं वैशालीच, म्हणायचं वाटलं झालं तुझ्या आयुष्याचं, तू असं नव्हतं व्हायला पाहिजे, पण तू काळजी करू नको.
माझ्याकडे एक माणूस आहे, तो औषध देतो, त्याला आपण दारूपासून सोडू, असं करू. एक बाई मला सांग, तू कवर सहन करणार आहे ही? हां, असं नाही, तुला माझाच आधार आहे फक्त. हां, मा मी तुझ्याबरोबर आहे, तू काळजी करू नको, असं म्हणून त्यांनी त्याला स्पर्श करायला सुरुवात केली. ही ज्यावेळेस त्याला न्यायला सुरुवात करत होते त्यावेळेस हातीच्या पाठीला हात लाव, ह्याला हात लाव, हां, आणि बघ बुवा, हा हे असं असतं. ह्या दोन इंचासाठी किंवा स्त्री सुखासाठी आजकालचा पुरुष कुठल्या वासनांध पुरुष बरं का थराला जाईन अजिबात सांगता येत नाही. हा, ह्यांनी असं केलं की बघता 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 एक दिवस तर डायरेक्ट. आता ह्याच्यात कसं असतं तुम्हाला सांगतो, संबंध त्यांचं झालं पहिल्यांदा, पण एक मुलगी पटवणं आणि एक स्त्री पटवणं याच्यात बराच फरक आहे. वासनांदाला किंवा जी बिगर लग्नाची पोरं आहेत तुंबलेली यांना ही गोष्ट चांगली माहीत असते. पोरगी एकाएकी कोणीच्या फेड्या मोकळं नाही, हा तुम्हाला खरं सांगतो. ती आडेवेडे घेणार, हे ती मग लोकात होईन, ही मैत्री बच्चे किंवा बनवून ही असलेल्या आथळ्यात पुरी पडत नाही. पोरी अशाच गुलावणार नुसत्या. हा, ती नुसते फोटो काढणार, हाय बाय, ठीक आहे, फ्रेंड मित्र, पण फेडाफेडीचा विषय तिकडं नसतो. बाईचं कसं असतं, चालू तास असतं. म्हणजे चालू तास म्हणजे नांगरट करायला सुरुवात केली ना की समजा अर्ध नांगरलं, अर्ध म्हणलं बाबा ऊन झाले उद्या नांगरू, तर दुसऱ्या दिवशी तास लगेच चांगलं पडतं. का माहिती आहे, पहिलं तास असतं ना ते नांगरट करणाऱ्याला माहिती, शेतकऱ्याला माहिती. नवीन ना रान नांगराचं म्हणलं की कडचं तास लय ताण करतं, पहिलं तास ताण करतं, तसं असतं पोरींचं. आणि चालू तासा म्हणलं की काय अडचण येत नाही, किती नांगर, फक्त नांगर बदल तेवढाच विषय असतो. हिने नांगर बदलला बुवा, ह्यो राघ्या आणि ही मैना झाला कुटाणा चालू. आता हे अनैतिक संबंध ह्या दोघाला बी कळता, राग्या तुंबल्याला तिथं मराच खुश झालं. म्हणजे काय आता बालबच्चे होले तर बालबच्चे होले, त्याला काय. ह्या दोघांना किंवा समाजाला हे माहीत नसतं की ज्याला तुम्ही सुख मानताय, ज्याला तुम्ही मजा मानताय, याच्या पाठीमागं किती गंभीर गुन्हा दडलेला असतो आणि यांना खून करावा लागला चक्क याच्यासाठी. ही सगळं चालू हा जे संबंध आहेत तब्बल दोन वर्षापर्यंत चालले. किती भयानक गोष्ट आहे बघा, दोन वर्षापर्यंत चालले. हा झोपल्यानंतर तो रातचा घरी यायचा, बाहेर पडवीत ही उठून जायची आणि ही काय फेल झालेलं. त्या चौकशीतून पोलिसांची अशी गोष्ट निष्पन्न झाली की त्याला थोडंफार आल्यावर वरण भात किंवा चतकूर अर्धी खात असन काय, त्याच्यामध्ये ती चक्क झोपेची गोळीसुद्धा टाकायची, हा राग आणून द्यायचा. बघा दुनिया किती पुढे गेली या लैनीच. आणि मग ते झोपेची गोळी त्याच्या दार म्हणलं तर ते लुडकूस पाठ ते मुता आले तरी ती पेंटीत मुतान चटीत, पण ते काय उठत नसतं. असा विषय त्याचा विषय संपला. पोरं जागची जाग्यावर झोपलेली, पोरांचा काय विषय नव्हता. यांचा बाहेर खटका चालू, लाईट बंद करून. हा अशा प्रकारचं संबंध लपलं गेलं नाहीत महाराज. कुठून तरी कसं तरी समाज तेवढं काम एकदम परफेक्ट करतो.
नवरी मरू नाही तर नवरा मरू, बुंदी खाऊन घ्या. हा, लोकांनी फक्त काय केलं, काड लावून आग टाकायचं काम केलं. तो माणूस काय पिणारा सुद्धा काय चोवीस तास पेलेला नसतो, जे चोवीस तास पिणार आहे तो सुद्धा सकाळ सकाळी पेलेला नसतो. काय काय जण पाठत जातात. हा, गेला बा, म्हणजे प्यायच्या आधी चांगला दावा होता, कुणीतरी काडी टाकली बा, आईला रग्याला जरा लांब ठेव, असं असं ऐकाय येतंय, ते सारखा तुझ्या घरी जातो. लोक डायरेक्ट सांगत नाही लपडे तो, नाही तर त्याला उचलून लगेच खऱ्या खोट्याला नेलं जातं. तसं नाही करीत, नुसतं थोडं काळी टाकून देतात. नेले बा, ह्याने ते घरी आला, त्याच्या डोक्यातच खटका त्यो केली बायकोला मारहाण करायला सुरुवात. आणि बाईला इतकी मारहाण करायचा त्यो ही गप बसायची, कारण ती बी आतून बामठी होती, लक्षात घ्या. हिने काय करायला पाहिजे होतं, त्या त्याची दारू सोडवण्यासाठी प्रयत्न करणे, त्याला प्रेमाने जवळ घेणे, त्याला सुधरावणे. आता नवरा आहे तो किती केला तरी चार पैसे कमवून आणून देतोय ना. हां, तिने त्याचा तिरस्कार करायला सुरुवात केली. आता ह्याच्यात दो दोघं बी दोषी आहेत का नाही मला सांग. तिरस्कार करायला सुरुवात केली आणि दुसरा ठोक्या ठेवला, आणि ठोक्या कोण, त्यांचीच बावकी. आता ही काय कडेपर्यंत जाणार आहेत का संबंध कसा बी? आता समजा याचा झाला बाळासाहेबाचा मर्डर, तिचा होऊ शकला असता, ठोक्यासुद्धा खेळा झाला असता, असं असं काय समजा नाही, राग्यासुद्धा जागला असता, कुणी मरू शकतं याच्यामध्ये. ह्या तिरकुटामध्ये एका बाईसाठी दोन गडी नादाला लागलं आणि नवराचा काटा काढायचा यांनी ठरवलं. म्हणली त्याचं ही दुश्मन आपली पटत नाही याचं, म्हणली ही रोज मारहाण करते, मी हा त्रास रोज सहन करू शकत नाही, तू जर मला पाहिजे असन, मी जर तर ह्याचा काटा काढा. मला एकटा कसा काढू, म्हणली मग प्लॅनिंग कर, तू पोटात दुखतंय असं नाटक कर. मग ती जे नाटक होतं ना तिचं पोटात दुखतंय पोटात दुखतंय, ह्याला फक्त गावापासून लांब एकांटी न्यायचा होता. आणि अशा प्रकारे प्लॅन एक्झिक्यूट केला. आणि तारीख अठरा जून दोन हजार चोवीस या दिवशी ही घटना घडली, त्याला मारलं. हे सगळं स्टेटमेंट त्यांनी लेखी दिलं पोलीस स्टेशनला, सगळे पुरावे, सगळं गो काय असेल ती माहिती गोळा करून पोलिसांनी केस स्टँड केली. चाललंय आता, पण दोघं अटक आहेत, ते काय जामीन मंजूर नाही, काय नाही, काय नाही विषय असला, कारण खुनासारखा गंभीर गुन्हा घडलाय. अशा प्रकारे ही दारू बाईन बाटलीत इतकी लोक बरबाद व्हायला लागल्यात, तुम्हाला सांगतो अवघड आहे. काहींना नुसताच बायांचा नाद आहे, काहींना नुसताच बाटलीचा नाद आहे, असं बी, काहींना दोन्हीचा बी, काही दोन्ही करून तिसरा नाद बी करतात. त्या मोबाईलवर पैशावर गेम खेळणे, पैसे रोज जात्यात येत्यात, काही होतं त्यांचं, पण त्याच्यातून कोणी काही लखोपती करोडपती. ह्या तरुण पिढीला फसवायला शासनमान्य अनेक प्रकारचे धंदे आहेत. ते मोबाईलवर पैसे कमावणे गेम, कसल्याही प्रकारची गेम खेळू नका, तुम्हाला सांगतो, कसलीही नको, तुमचं भविष्य नक्की शंभर टक्के बरबाद करणारी ही गेम. ह्याच्यातून बाहेर निघा, जीवन इतकं सुंदर आहे आणि तुमचं जीवन इतकं सुंदर होणारच आहे भविष्यात. हा, होणारच आहे. फक्त ह्या सगळ्या व्यसनांच्या पासून लांब राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वेगवेगळ्या गेम असतात, काही नावं असतात त्याला, त्याच्यापासून मोबाईलवर ज्या खेळल्या जातात पैशासाठी, त्याच्यापासून लांब राहा. हा, दोन हाताने करा आणि एका हाताने खा, सगळ्यात बेस्ट पर्याय, तर तुम्ही जगतान. बाकी काय कुणाला कोणाची घेणं देणं नाही, बावखीला नाही, समाजाला नाही. एखादी व्यक्ती मिळणार तर ही जी सुद्धा गाठ नाही ना. जग काय कुणासाठी कोण तात्पुरतं जमा होत्यात, अर्धा एक तास वेळ देतात, पेटवायला जमा होणार, कावळा शिवायला जमा होणार. पण त्या मुलांना जर गरज लागली आणि त्याला ते तुम्ही जर म्हणलं यायला पायलीभर ज्वारी दे बुवा, पायलीभर गहू घाल बुवा, कोणी मोकळा नाही महाराज. एकदा दिन, दोनदा दिन, तिसऱ्या दिवशी म्हणणार बघ उद्योग. त्याच्यामुळं सावध व्हा. म्हणजे जग अत्यंत स्पीडने बदलतंय, पुढचा येणारा काळ हा फार भीषण आहे. तुमचा सगळ्यात ते मित्रन मित्रन पार्ट्यान करूस तो सगळ्यात जवळचा मित्र पासबुक आणि ते खिशात ठेवा, त्याच्यावरचा आकडा बघायचा, तो कसा वाढन याचा प्रयत्न करा. हा, ज्याच्याकडे पासबुक आहे ना, पासबुकसारखा मित्र आहे ना, त्याला आयुष्यात कशाची कमतरता नाही. काही करा, कुठलाही धंदा करा, तुम्हाला सांगतो. हा, माझ्या डोक्यात आहे, व्यवसाय कुठले करावे तरुण पिढीसाठी मार्गदर्शक म्हणून मला लय माहिती आहे आतली सगळी, की काय केलं नेमकं तुमचा चार पैसे तुम्ही सेफमध्ये खेळणार आहे, सेफमध्ये चांगला राहणार आहे, एक सिरीज चालू करू शकतो. कष्ट करायला त्याचा फायदा होईल, ज्याला जमीन नाही त्यांना बी, अं, तुमच्या शेतकऱ्याच्या पोराला बी होईल, आणि सिटीत राहत असताना तरी नेमकं काय केलं पाहिजे, फायदा होईल शंभर टक्के. पण लाज लज्जा शरम आबरू इशीला टांगून ठेवा, तिथल्या शब्द कागदावर लाज लज्जा शरम आबरू इशीला टांगून गाठण मारून बांधून टाका. व्यवसाय करणं अजिबात लाजायचं नाही. तुमच्यावर टायमिंग ना राजा हो, तुमचं कोणी नाही, पैसा सोडून. रामकृष्ण हरी माऊली.